जगद्गुरू श्री रामानंदाचार्य स्वामी नरेंद्राचार्य महाराज दक्षिणपीठ नाणीजधाम यांच्या प्रेरणेनं संपूर्ण महाराष्ट्रात रक्तदान शिबिराचा महायज्ञ प्रत्येक वर्षी केला जातो. 4 जानेवारी ते 19 जानेवारीपर्यंत हे शिबिर संपूर्ण महाराष्ट्रभर घेतलं जातं. साधारण 3 दिवसात 36,000पेक्षा जास्त रक्तदान ह्या महायज्ञामध्ये झालेत. येवल्यात देखील सप्तशृंगी माता मंदिर शनी पटांगण येथे रक्तदानाचं शिबिर घेण्यात येत आहे. यावेळी जगद्गुरूंच्या जयघोषानं आयोजनानं दीपप्रज्वलन करण्यात आलंय. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून बंडू भाऊ क्षीरसागर, सचिन आहेर, डॉक्टर महेश जोशी, प्रदीप सोनवणे, गणेश शिंदे, तरंग गुजराती, पांडुरंग शेळके, बाबासाहेब चिकणे, अरुण मिटके, शिवाजी डिके, सचिन शिंदे, कुणाल जाधव, कृष्णा सहाणे, राजश्री बंदरे, भाऊसाहेब गायकवाड, प्रदीप जाधव, हरिश्चंद्र जाधव, रघुनाथ दराडे, उत्तमराव घुले आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर जोशी म्हणाले, येवल्यामध्ये एक सुद्धा रक्तपेढी नाही. त्यामुळे गरजेच्या वेळी रुग्णांच्या नातेवाईकांनी कसरत करावी लागते. त्यामुळे येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्येच रक्तसंकलन बँक चालू करण्यासंबंधी निवेदन देणार आहे. तसेच सुरू असलेला हा महायज्ञ म्हणजे स्वतःच एक विश्वविक्रम आहे, असं ते यावेळी म्हणाले. तसेच येवला तालुका सेवा समितीच्या वतीने जास्तीत जास्त रक्तदान करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलंय.